योगिता जगताप, अ, प्रभाग क्रमांक पंधरामधून अ, लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडी, कराड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस, छत्री या चिन्हावरती अ, एक नंबरचं बटन दाबून एक नंबर माणसाला भरघोस मतदानाने अ, विजय करायचा आहे. आणि मी थोडंसं अख्तरबाई विषयी बोलणार आहे. आम्ही सुमंगल नगर येथून होम टू होम लोकांना भेटत आहे आणि मी मी नवीन उमेदवार आहे आणि मी त्यांच्याबद्दल एवढं ऐकते की अ, अख्तरबाई यांनी ह्या प्रभागामध्ये म- मध्ये भरपूर कामं करून त्यांचं एक व्यक्- व्यक्तिमत्व मी ऐकलं आहे की डायनामिक जे काय म्हणतात, म्हणजे गतिमान जे काय म्हणतात, ते मी ह्या प्रभाग ब- प्रभागामधून ऐकलेलं आहे. आणि त्यांचं एवढं नाव आहे या विभागामध्ये की लोकांना त्यांना भरघोस प्रतिसाद मिळत आहे. आणि असाच प्रतिसाद जसा आमच्या दोघींना सुप्रिया खराडे आणि योगिता अ, जगताप यांना दिला, तसाच अख्तरबाई यांना वीस तारखेला एक नंबर एक नंबर माणूस म्हणतात, अ, तसं एक नंबर माणसाला एक नंबरचं बटन दाबून छत्री या चिन्हावरती भरघोस मताने विजय करायचा आहे.